वर्षाचा शेवटचा दिवस तर जुन्या ऊर्जेला निरोप देण्याचा आणि नव्या भाग्याला आमंत्रण देण्याचा क्षण असतो. जुने ग्रंथ सांगतात, ज्या वस्तू वर्षभर घरात नकारात्मकता साठवतात, जर शेवटच्या दिवशी घराबाहेर काढल्या तर पुढचं वर्ष हलकं, स्वच्छ आणि शुभ होतं. या दिवशी केलेले काही कासवागतीचे शांत आणि गुप्त उपाय देवांना अत्यंत प्रिय मानले जातात. मोठे विधी नकोत, गर्दी नको, फक्त श्रद्धा आणि योग्य वेळ. म्हणूनच म्हणतात, वर्ष जसं संपवतो तसं पुढचं वर्ष आकार घेतं. आज आपण जाणून घेणार आहोत वर्षाच्या शेवटच्या दिवशी घरात उतरून टाकायच्या वस्तू आणि देवकृपा मिळवण्यासाठीचे वीस खास व दुर्मिळ उपाय, जे फार थोड्या लोकांना माहीत आहेत. हे उपाय शांतपणे गुपचूप केले तर जुन्या अडचणी तिथेच थांबतात आणि नवं वर्ष सुख, स्थैर्य आणि समृद्धी घेऊन येतं. पहिला उपाय, तुटलेली वस्तू घरातून बाहेर काढा. घरात तुटलेली वस्तू म्हणजे थांबलेली प्रगती असते. ती वस्तू रोज दिसली की मन नकळत अडकल्यासारखं होतं. एकतीस डिसेंबरला ती वस्तू घराबाहेर गेली की जुन्या अडचणींनाही निरोप मिळतो. हा उपाय केवळ घर साफ करत नाही, तर आयुष्यालाही मोकळं करतो. उपाय दोन, न वापरलेले कपडे दान करा. अलमारी भरलेली असली तरी नशीब रिकामं वाटू लागतं, कारण न वापरलेले कपडे ऊर्जा अडवून ठेवतात. वर्षाच्या शेवटी जे दान केलं जातं ते नव्या वर्षात दुप्पट होऊन परत येतं. या दानामुळे लक्ष्मीचा मार्ग मोकळा होतो असं मानलं जातं. उपाय तिसरा, घराचा उंबरठा खास स्वच्छ करा. उंबरठा म्हणजे घरात येणाऱ्या संधीचं प्रवेशद्वार असते. तो मळलेला असेल तर चांगल्या गोष्टी थांबतात. शेवटच्या दिवशी उंबरठा स्वच्छ केला पाहिजे. स्वच्छ केला की भाग्यालाही आत यायची ओढ लागते. हा छोटा उपाय मोठा परिणाम देतो. उपाय चार, जुनी कागदपत्रे आणि पावत्या बाजूला ठेवा. जुने कागद म्हणजे जुन्या चिंता आणि अडकलेले विचार. ते हातात घेतले की मनावर ओझं येतं. वर्षाच्या शेवटी ते दूर केले पाहिजे की डोकं हलकं होतं. मन हलकं झालं की योग्य निर्णय घ्यायला सोपं जातं. उपाय पाच, झोपण्याआधी मोबाईल दूर ठेवा. शेवटचा दिवस स्क्रीनमध्ये घालवू नका.
मोबाईल बंद केला की मन स्वतःशी बोलायला लागतं. नवीन वर्ष गोंगाटापेक्षा शांततेत जास्त फुलतं. ही शांतता पुढच्या वर्षीची दिशा ठरवते. उपाय सहा. घरात सुगंध पसरवा. घरातला वास मनावर थेट परिणाम करतो. शेवटच्या दिवशी घर सुगंधी असेल तर वातावरण सकारात्मक होतं. सुगंधासोबत आनंद आणि समाधानाची ऊर्जा फिरू लागते. हे वातावरण नवीन वर्षाचं स्वागत करतं. उपाय सात. देवासमोर एकच दिवा लावा. मोठी पूजा नको, अनेक दिवेही नकोत. एकच दिवा आणि शांत मन पुरेसं असतं. हा दिवा देवापेक्षा आधी तुमच्या मनाला उजळ करतो. शांत मनातच योग्य संकल्प जन्म घेतात. उपाय आठ. शेवटच्या दिवशी वाद टाळा. वर्षाच्या शेवटच्या दिवशी झालेला राग वर्षभर टिकतो. त्या दिवशी शांत राहिलात तर पुढचं वर्ष हलकं वाटतं. कधीकधी न बोलणं हीच सर्वात मोठी बुद्धिमत्ता असते. शांतता म्हणजेच खरा उपाय होय. उपाय नऊ. झोपण्याआधी सकारात्मक विचार ठेवा. शेवटचा विचार पुढच्या वर्षाची सुरुवात ठरवतो. तो विचार जर चांगला असेल तर दिशा योग्य मिळते. एक सकारात्मक वाक्य मनात ठेवलं तरी पुरेसं असतं. मन जसं विचार करतं तसं आयुष्य आकार घेत असतं. उपाय दहा. स्वतःला धन्यवाद द्या. या वर्षात तुम्ही खूप काही सहन केलेलं असेल. शेवटच्या दिवशी स्वतःला धन्यवाद म्हटलं पाहिजे. जो स्वतःची किंमत ओळखतो त्याच्याकडे संधी येतात. हा उपाय आत्मविश्वास जागा करतो. उपाय अकरा. घरात साठवलेली नाणी वेगळी करा. घरात कुठेतरी पडलेली जुनी नाणी लक्षातही येत नाहीत, पण ती साठून राहिली की पैशाची ऊर्जा अडकते. एकतीस डिसेंबरला ती नाणी एकत्र करून नीट ठेवा. पैशाकडे दिलेले हे लक्ष नवीन वर्षात पैसा ओढतं. उपाय बारा. तुटलेले घड्याळ दूर ठेवा. तुटलेलं घड्याळ म्हणजे थांबलेली वेळ. असं घड्याळ घरात ठेवलं की प्रगती मंदावते. वर्षाच्या शेवटच्या दिवशी ते बाजूला काढा. वेळ पुन्हा तुमच्या बाजूने फिरायला लागते. उपाय तेरा. झाडांना पाणी अर्पण करा. शेवटच्या दिवशी झाडाला दिलेलं पाणी साधं नसतं, ते निसर्गाशी जोडणं असतं. हा उपाय मन शांत करतो आणि घरात समतोल आणतो. समतोलातूनच स्थैर्य जन्म घेतं.
उपाय चौदा. देवघर नीट स्वच्छ करा. देवघर म्हणजे घराचं केंद्र. ते अव्यवस्थित असेल तर मनही अस्वस्थ राहतं. वर्षाच्या शेवटी देवघर स्वच्छ केलं की वातावरण बदलतं. देवकृपा शांतपणे घरात स्थिर होते. उपाय पंधरा. उशीखाली कोरा कागद ठेवा. शेवटच्या रात्री उशीखाली ठेवलेला कोरा कागद प्रतीक असतो. तो नवीन वर्षासाठी रिकामी जागा दाखवतो. काही न लिहिताच तो ठेवा. नववर्ष तुमच्या आयुष्यात काय लिहायचं आहे ते ठरवतं. उपाय सोळा. घरात मोठ्या आवाजात संगीत टाळा. शेवटच्या दिवशी गोंगाट टाळला पाहिजे. मोठा आवाज मन अस्वस्थ होतं. शांतता ठेवली की विचार स्वच्छ होतात. स्वच्छ विचार योग्य निर्णय घडवतात. उपाय सतरा. रात्री आरशात स्वतःकडे पहा. आरसा खोटं दाखवत नाही. त्या रात्री स्वतःकडे पाहून स्वतःला स्वीकारा. ही स्वीकृती आत्मविश्वास वाढवते. आतून मजबूत झाल्यावर नशीब साथ देतं. उपाय अठरा. शेवटच्या दिवशी उधार देऊ नका. पैसे किंवा वस्तू उधार देणं टाळा, कारण वर्ष जसं संपतं तसं चालतं. त्या दिवशी दिलेली उधारी पुढे अडथळा बनते. हा नियम अनेकदा दुर्लक्षित केला जातो. उपाय एकोणीस. झोपण्याआधी दिव्याची आठवण ठेवा. दिवा फक्त देवासाठी नसतो, तो आशेचं चिन्ह असतो. झोपण्याआधी दिव्याचा विचार केला की मन स्थिर होते. स्थिर मनाला नववर्ष साथ देतं. उपाय वीस. शेवटचा श्वास संकल्पनाने घ्या. वर्षाच्या शेवटच्या क्षणी घड्याळ पाहू नका. एक खोल श्वास घ्या आणि शांत व्हा. हा श्वास संकल्पासारखा असतो. नववर्ष त्याच श्वासासोबत आत येतं. वर्ष बदलतंय, पण आयुष्य तेव्हाच बदलतं जेव्हा आपण योग्य वेळी योग्य गोष्ट करतो. आज सांगितलेले हे उपाय मोठे नाहीत, पण श्रद्धेने केले तर परिणाम मोठे देतात. कारण देव गोंगाटात नाही, तर शांत विश्वासात वसतो. जर तुम्हाला वाटत असेल की नवीन वर्ष तुमच्यासाठी शांत, सुरक्षित आणि समृद्ध असावं, तर हा व्हिडिओ इथेच थांबू देऊ नका.
आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खरे, पारंपरिक आणि कामाला येणारे उपाय. कमेंटमध्ये लिहा आणि सांगा, तुम्ही हे उपाय करणार आहात का? हा व्हिडिओ ज्याला खरोखर गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. नववर्ष नवी ऊर्जा आणि देवाची कृपा त्यांच्यावर कायम राहो.